तुम्हाला माहिती आहे का, भगवान श्रीकृष्णांचा अंतिम संस्कार कोणी केला होता? नसेल माहिती तर हा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. मित्रांनो, महाभारत युद्धानंतर जेव्हा पृथ्वीवरचा अधर्माचा भार कमी झाला आणि श्रीकृष्णांनी आपली सांसारिक लीला पूर्ण केली, तेव्हा त्यांनी शरीर त्याग केला. धार्मिक ग्रंथांनुसार प्रभू श्रीकृष्णांचा अंतिम संस्कार त्यांचे प्रिय सखा आणि शिष्य अर्जुन यांनी केला होता. अर्जुनाने विधिवत आपल्या मित्राचा आणि भगवानाचा अंतिम संस्कार पूर्ण केला. परंतु जेव्हा श्रीकृष्णांचे शरीर अग्नीत समर्पित केले गेले, तेव्हा एक अद्भुत घटना घडली. त्यांच्या शरीराचा प्रत्येक भाग अग्नीत विलीन झाला, पण त्यांचे हृदय मात्र अग्नीत जळले नाही. ते दिव्य हृदय तेजस्वी आभेसह प्रकट होत राहिले. अर्जुनाने ते दिव्य हृदय श्रद्धेने आणि वेदमंत्रांसह समुद्रात विसर्जित केले. असे मानले जाते की ते हृदय समुद्राच्या लाटांबरोबर वाहत वाहत पुरीच्या किनाऱ्यावर पोचले. काळ पुढे गेला आणि जेव्हा पुरीमध्ये भगवान श्रीजगन्नाथांची प्रतिष्ठा झाली, तेव्हा तेच दिव्य हृदय भगवान श्रीजगन्नाथांच्या मूर्तीमध्ये स्थापित करण्यात आले. असे म्हटले जाते की आजही पुरीच्या श्रीजगन्नाथ मंदिरातील मूर्तीत ते दिव्य हृदय विद्यमान आहे आणि दिव्य रहस्याप्रमाणे धडकत राहते. मित्रांनो, अशाच ज्ञानवर्धक व्हिडिओंसाठी चॅनेलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जय श्रीकृष्ण, जय जगन्नाथ.